माझ्या शेती आणि मातीवर जेव्हा संकट येईल त्यावेळेस मी कुठल्याही पक्षाची बंधनं स्वीकारणार नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न माझ्यासाठी महत्वाचे असतील आणि त्यावेळेस मी हे सगळं झुगारून शेती आणि माती आणि शेतकरी वाचवण्यासाठी आम्ही एकजूट येऊ, अशा प्रकारचा सूर मला वाटतं आताच्या बैठकीमधून आलाय. मान्य आहे सगळ्याला? बरोबर आहे. भले आमचे काही राजकीय मतभेद असतील, पण जेव्हा जेव्हा आमची शेती, माती आणि शेतकरी अडचणीत येईल त्यावेळेस आम्ही असंच एकजूट येऊ, हा संदेश खऱ्या अर्थानं या प्रत्येक मिटिंगचा आणि आंदोलनाचा आम्ही डोळ्यासमोर ठेवतोय. आणि आम्हाला असं वाटतंय की नक्कीच हे आंदोलन यशस्वी झालंय, काही टप्प्यामध्ये पुढे होणार आहे, पण त्याही पेक्षा की आम्हाला जर कुठला आनंद असेल, वारकऱ्याला जसा एक आनंद असतो वारी झाल्याचा, हा तसा आनंद कुठला असेल तर सगळ्यात मोठा आनंद आहे की आंदोलनानं, चळवळीनं आपल्याला यश मिळू शकतंय. कुठल्याही राजकीय सत्तेमधल्या प्रस्थापित लोकांच्या हस्तक्षेपाशिवाय, आमदार, खासदार, मंत्र्यांशिवाय जर आपण फाटके तुटके सर्वसामान्य माणसं जर एकत्र झालो तर आपण लढाई जिंकू शकतो. हा विश्वास जो आपण सगळ्यांच्या एकजुटीमधून झालाय ती खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांसाठी भविष्यामधली एक चांगली गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही जो आभार आपलं मानतोय की केवळ रस्त्या आंदोलनासाठीच तुम्हाला बोलवायचं, तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवायचा, मिलिंद भाऊंना तेवढ्याच जबाबदारीनं तुम्हाला निरोप कन्वे करायचा, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवायचा. आणि म्हणून आमच्या लक्षात आलं की आम्ही बोलवल्यानंतर तुम्ही कुठलेही आडेवेडे न घेता, म्हणजे कुठलाही शंका कुशंका मनात न घेता, म्हणजे राजकीय सीमा ओलांडून तुम्ही इथं येत आहे. आणि अशा प्रसंगी आमची जबाबदारी लागते की हे सगळं आंदोलन झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ज्या विश्वासानं या आंदोलनामध्ये सहभागी झालात त्या विश्वासानं हे आंदोलन शेवटच्या क्षणापर्यंत जीवाला जीव देऊन आपण लढले. एका ताटातला घास आपण सगळ्यांनी खाल्ला, एका पांघरुणामध्ये आपण झोपलो, हा या एका शामियान्यामध्ये आपण झोपलो, म्हणजे कुठलाही काही भेदभाव नाही. म्हणजे अशा प्रसंगी झालेल्या आंदोलनामधला हा एकजिनसीपणा हा केवळ एखाद्या जत्रेच्या निमानं रूपांतरित एकत्र आल्यासारखं पुन्हा विस्कटून जाऊ नये. हा काही इव्हेंट नाहीये एखादा की आपण एकत्र आलो आणि पुन्हा निघून गेलो मी भाऊ, हे असं नाहीये. तर हे आपले ऋणानुबंध हे चळवळीचे ऋणानुबंध आहे आणि हे एका लढ्याचे हे ऋणानुबंध आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला इथं जे इन्व्हाइट केलेलं आहे, आता जे आम्ही आमंत्रित केलेलं आहे, एवढ्यासाठीच केलेलं आहे की तुम्ही जो विश्वास आमच्यावरती ठेवताय, आम्ही बोलवल्यानंतर म्हणजे कशासाठी यावा मला प्रश्न पडतो तात्या, की आम्ही तुम्हाला कुठल्या कॅपॅसिटीमध्ये फोन करायचा अध्यक्ष चेअरमन साहेब, आणि तुम्ही का यायचं, का नाही प्रश्न पडावा बरोबर आहे. परंतु आम्हाला माहिती आहे की कुठंतरी या प्रश्नाशी नाळ आपल्या सगळ्यांची जोडलेली आहे. आणि म्हणून आम्हीही तुम्हाला बोलवताना कधी हिचकिचत का कधी नाही. आम्ही काय म्हणतोय, हे व्यापक लढाई आहे. आणि मी तर आज नाही म्हणत किंवा आम्ही ज्या चळवळीत काम करतोय ती चळवळीने एवढं पक्क मत झालंय, तुम्हाला सांगतो की यापुढे मिलिंद भाऊ कुठलाच प्रश्न हा एक संघटना एक पक्ष सोडवील अशी परिस्थिती आता राहिली नाही देशमुख साहेब, हे लक्षात ठेवा. आणि हे ज्याला कळलंय असे तीर मारण्यात काहीच अर्थ नाहीये. एकटी किसान सभा करेल असं होऊ शकत नाहीये. आणि म्हणून आम्ही कोणताच पक्ष करणार नाही. म्हणून आम्ही जिथं जिथं कुठं बघा, जेवढ्या जेवढ्या शेतकऱ्यावर काम करणारे लोक आहेत, कमी असतील जास्त असतील, कमी कळत असेल जास्त कळत असेल, संघटनात्मक मतभेद असतील, त्यांच्या काही भूमिकेवर मतभेद असतील, हे सगळं बाजूला ठेवून काही मुद्द्यापुरता आम्ही लोकांना एकत्र आणतोय. एकजूट करण्याचा प्रयत्न उघड्या डोळ्यांनी ह्या दोघांनी बघितला. हे आंदोलन सुद्धा प्रचंड वेगवेगळ्या दिशेला जायचा प्रयत्न होऊ लागला होता, त्याचे साक्षीदार आहेत. जसं आता कौतुक वाटले मला मुरली भाऊ, तात्या वगैरे सगळ्यांचं, की ह्याला सुद्धा थोडंसं वेगवेगळ्या अँगलने न्यायचा प्रयत्न होऊ लागला होता, तर त्याला ठाकून ठोकून आपण ते व्यवस्थितशीरपणे ह्या उद्दिष्टापर्यंत आपण आणलेलं आहे. याचं कारण असं आहे की एकदा का लोकांचा लढ्यावरचा जर विश्वास उडाला तर पुन्हा लोक जमा करणं लय अवघड असतं, लक्षात ठेवा. एकदा कवा घडलेला अतिरिक्त ऊसाचा प्रश्न आणखी लोक जवळ यायला तयार आहेत का तात्या आपल्या? मला सांगा, कवा 10-15 वर्षापूर्वीची घटना आहे देशमुख साहेब, 20 वर्षापूर्वीची.
20 वर्षापूर्वी.
आज मी लोकांना पोळालेली, आज मी लोक जवळ यायला तयार नाही. उघड्या डोळ्यानं आम्ही बघितलं, कानेगाव बिनेगाव त्या परिसरामध्ये, सायखेडा परिसरामध्ये बघितलं ना आपण. म्हणजे एक घटना जर कुठली घडली तरी भाऊ आणि तिला जर असेल तर ती पुन्हा 20 वर्ष मागे जातो. इतक्या जबाबदारीच्या जाणीवेमधून आम्ही या आंदोलनाला, या संघटनेला गालबोट लागणार नाही, त्याला कुठेही नाही यश आलं. मी तर हे म्हणतोय, इतकंही बोलतो तुम्हाला मी, हरकत नाही, पण नुकसान नाही शेतकऱ्याचं झालं पाहिजे, नुकसान नाही शेतकऱ्याचं झालं पाहिजे. म्हणून मी पहिल्यांदा सांगितलं, तुम्हा सगळ्या कुठं अनुभव घेतला. मी साखर सहसंचालकाच्या ऑफिसची वेबसाईट चाळली, सगळ्या अधिकाऱ्यांना भेटलो, कृषी अधिकाऱ्यांना भेटलो. ऑन पेपर किती क्षेत्र आहे ऊसाचं, आपल्या कारखान्याच्या कॅपॅसिटी आता माझ्या मोबाईलमध्ये तुम्हाला टाकतो मी, बघा कॅपॅसिटी किती आहे, ऍक्च्युअली नोंदी किती आहेत आपल्या ऊसाच्या, त्या नोंदी काढल्या साखर संचालनामधून, नोंदीपेक्षा 100% कमी ऊस असतो.
1, 2, 3 कारखान्याला.
बरोबर, 1, 2, 3 कारखान्याला. या सगळ्या बाबीचा अभ्यास केला आणि मग लक्षात आलं की आपण ह्याच्यात उतरायला हरकत नाही. नाही तर फसगत होती लोक. तुम्ही आपण सगळे काय म्हणतायत, अभ्यास होत अभ्यास होत अभ्यास होत, आणि जर हे माहित नाही काही आणि अचानक जर आंदोलन केलं आणि जर ऊस राहिला तर लोकांनी काय करायचं, म्हणजे भीक नको कुत्रा म्हणल्यासारखी गत शेतकऱ्यांची झाली असते. आणि म्हणून ह्याचा अभ्यास आपण आधी केला. म्हणलेच होते ना, ऊस नाही आला तर काय करणार, इनडायरेक्टली धमकी होती. म्हणजे ह्याचा अभ्यास आपण आधी केला होता की किती दिवस हे आंदोलन चालू शकतंय, काय नुकसान होऊ शकतंय, कारखाना बंद केल्याशिवाय हे प्रश्न सुटणार नाही. माजलगावच्या बैठकीत निश्चित झालं का नाही आपल्याला? अजित नवले आणि उमेश देशमुखच्या बैठकीमध्ये की त्यांनी सांगितलं होतं, तुम्ही इकडं 10-10 20-20 हजाराचे जरी मोर्चे काढले तरी कारखानदाराला फरक पडतो का काही? त्याचा जोपर्यंत क्रशिंग बंद होत नाही तोपर्यंत कारखानदार येत नाही. आणि मग हे करण्यासाठी एकटी किसान सभा, एकटी युवक शेतकरी संघर्ष समिती, असं कुणीही काही करू शकत नव्हतं बाबांनो. ऊसतोड मजूर, ऊसतोड मुकदमा, वाहन मालक, ट्रॅक्टर म्हणजे हार्वेस्टर मालक, हा ऊस उत्पादक शेतकरी, या सगळ्यांची युनिटी होणं गरजेचं होतं, लक्षात ठेवा. संजीव तिडके, पिंपळदरीचे आपले मुंडे, भोगलवाडीचे तिडके कंपनी, ह्या सगळ्यांच्या भेटी आम्ही तिथे जाऊन घ्यायचं, लक्षात ठेवा तुम्ही, बरोबर आहे. ह्या सगळ्या मोठमोठ्या सगळ्यांना मुकदमाना वगैरे आम्ही अपील केलं आणि त्यांना सांगितलं की हे करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून ह्याच्यामधून आपल्या सगळ्यांनी जो काही विश्वास या चळवळीवरती दाखवला, माध्यमांच्या प्रतिनिधींनी दाखवला, ऊस उत्पादकाशिवाय सुद्धा इतर जे उत्पादक शेतकरी ते सुद्धा आपल्या लढ्यामध्ये सहभागी झाले, त्यांनी सुद्धा आपल्याला मदत केली. आणि म्हणून हा संघर्ष या टप्प्याला आपण आलेलो आहे. मी कौतुक करेल, मला वाटतं ॲडव्होकेट नाटकर साहेबांचे, हा मला आपली ओळख पहिलीच आहे, याच्या आधी नाही.
नाही, आलतो मी ऑफिसला.
बर बर, तर मला याचं कौतुक करायचं आहे की मला वाटतं तुम्ही जो विषय मांडला तो मी तुमच्याकडे मांडलाय, दोघा तिघांकडे. त्या रिकव्हरी टेस्टच्या इन्स्ट्रुमेंटची किंमत बघितली, इन्स्ट्रुमेंट बघितले आम्ही, बरं का. हे इन्स्ट्रुमेंट इतके इझी ऍक्सेसेबल आहे की आपण आणू शकतो, हा आपण बघू शकतो रिकव्हरी किती आली. हा त्याच्यासाठी थोडं ट्रेनिंग घ्यायचं काम आहे. जसं विम्याच्या संदर्भामध्ये आम्ही गावागावामध्ये कॅम्प घेतले का नाही घेतले, लोकांना समजून सांगायला घेतले की नाही, की तशाच पद्धतीनं आम्ही पण प्रयत्न करतोय आपल्या सगळ्याच्या सहकार्याच्या वतीनं की त्याचं ट्रेनिंग घेऊ आपण गावागावामध्ये, मंडळा मंडळामध्ये, आणि आपली रिकव्हरी किती आहे ही रिकव्हरी आपण बघू. हा ह्याच्यासाठीच नुकतीच अपॉइंटमेंट कृषी आयुक्तांना अजित नवलेंना दिलेली आहे. ही फक्त बीड जिल्ह्यापुरती, मराठवाड्यापुरती नाही आहे, अत्यंत जबाबदारीने सांगतोय. हे मोडस ऑपरेंडी, ही प्रॅक्टिस, माल प्रॅक्टिस सगळे कारखानदार सबंध महाराष्ट्रामध्ये वापरायला लागलेली आहे तात्या. आणि सगळ्यांनी रिकव्हरी आता 11च्या खाली आणलेली आहे. कारण आता तुम्ही जसं सांगितलं तसं उसाचा भावच रिकव्हरी लेस आहे. FRP recovery आणि उसाचा भाव हे तिघांचं फार कॉम्बिनेशन आहे. आणि म्हणून आपल्याला केवळ नसतं धतिंगशाही करून, आडमुठेपणा करून आता या पुढच्या उसाची लढाई होणार नाहीये, तर आपल्याला याचा अभ्यास पण आणखी करावा लागणार आहे. एवढंच नाही, वजना काट्याच्या संदर्भात असेल, पाचवणीच्या संदर्भात असेल, जे ज्या काही गोष्टी आहेत, एवढ्याच भावावर आपण समाधानी आहेत का? आपण नाहीये, आता नाहीये. पण आपण सुद्धा आधी 2700 समाधानी होतो का नाही सुरुवातीला? जर ह्यांनी 2700 सुरुवातीला घोषित केला असता तर हे आंदोलन झालं असतं का मला सांगा तुम्ही, बरोबर आहे? नव्हतं होत. आणि म्हणून बाबांनो, आता आपल्याला ह्याच्यातून एक नक्की लक्षात ठेवा की ऊसाचं अर्थशास्त्र, ऊस उत्पादकाला किती मिळायला पाहिजे याच्याबद्दलची जाणीव आपल्या सगळ्याला झालेली आहे, की आपण नक्की पुढे घेऊन जाऊ. मला असं वाटतंय की आपल्या सगळ्यांचं योगदान हे या लढ्यासाठी अत्यंत प्रेरणादायी, यशस्वीचा एक टप्पा गाठण्यासाठी महत्वाचं राहिलं आहे. आणि चळवळ म्हणून तुम्ही जो विश्वास टाकलेला आहे त्याच्यासाठी आम्ही सदैव या विश्वासाला कधीही प्रतारणा करणार नाही. जो वसा, जो लिगसी, जे आम्ही जे विचाराची वारसा असेल, रक्ताचा वारसा असेल, या वारशाला कुठेही गालबोट लागणार नाही. कारण राहिलेच का आता 50 मला बी लागली, त्याच्या पुढे काय होईल अशातला भाग नाहीये आणि कधीच त्या गोष्टी शिवत नाहीयेत आपल्याला, त्याच्यामुळे तो तर भाग नाहीये. पण हे सगळं करताना सुद्धा कधीही अडेमेंट भूमिका, आडमुठी भूमिका, म्हणजे ते आमच्या अजित नवले सांगतात, माईक माझंच, मीच बोलणार, मीच सांगणार आणि माझंच ऐका, असं इथं चालणार नाही. आम्ही सगळ्याला विश्वासात घेतो, सगळ्यांना सोबत घेऊ, सगळ्यांच्या सोबत राहून जे योग्य वाटेल, सर्व हिताचं असेल ते आपण करूया. अशा प्रकारची भूमिका यापुढे घेऊया, याच दृष्टीनं पुढे पण जाऊया. आता जे काही प्रश्न आपल्याकडे सगळ्यात मोठे जे उल्लेख केला कर्जमाफीचा, आज सकाळी नरवाडीमध्ये SBIचे लोक आले होते, तुम्ही बघितलं असेल. बाबांनो, कर्जमाफीबद्दल पुन्हा मी नम्र विनंती करतो की कर्जमाफीची प्रक्रिया सरकारला करणंच करणं करत असताना ज्या पद्धतीनं 2017ची कर्जमाफी झाली, निष्कर्ष आहे, मी त्याच्याशी सहमत म्हणजे असा दावा नाही करणार, परंतु 25-30% पेक्षा जास्त लोकांना 2017च्या कर्जमाफीचा फायदा झाला नाही, बरोबर आहे. आता 6 लाख शेतकऱ्यांना जवळपास 6,000 कोटी रुपयाची कर्जमाफी हायकोर्टानं द्यायला भाग पाडलेली आहे. तीच मोडस ऑपरेंडी आता सरकार वापरत आहे. तुमचे बँकेचे कोणी अधिकारी कर्मचारी असतील त्यांना विचारा, तुम्हाला KSKच्या नावाखाली तुम्हाला सगळे गावागावामध्ये ॲडव्हर्टाईज यायला, लोक अदालतीच्या नावाखाली, पुनर्गठनाच्या नावाखाली, नूतनीकरणाच्या नावाखाली पीक वाईज 10%, 20%, 50,000, 20,000, 30,000 रुपये आम्ही तुम्हाला नगदी देऊ, चेअरमन सोसायटीला पण येतील, आलेत का? हा, अशा प्रकारच्या सगळ्या गोष्टी येतील. आमचं म्हणणं आहे बाबांनो, आम्ही काही अर्थतज्ञ नाहीये, परंतु तुम्ही शहानिशा करा. आमचं मत असं आहे की हे सगळं तुम्हाला थकबाकीमध्ये न ठेवण्यासाठी नूतनीकरण करून तुम्ही रेग्युलर कर्जदार आहेत हे करण्यासाठीचं घाट सरकार या यंत्रणामार्फत घाटतंय. आणि जर तुम्ही रेग्युलर मध्ये आलात तर तुम्हाला कुठलीच कर्जमाफी मिळणार नाही. म्हणून आमची विनंती आहे की कुणीही न वाचता न बघता आपल्या सल्ला घेतल्याशिवाय बँकेच्या कुठल्याच कागदावर सही करू नका. वाउचरवर सह्या घ्यायला लागलेल्या आहेत. हा, तुम्हाला 10% आगाऊ म्हणतात शेतकरी आपला लय साधा भोळा आहे, 50,000 मिळत असतील तर कशावर मी सही करते तो. म्हणून ह्या बाबी जरा थोडासा विचार करू. ही लढाई आज जरी इथं थोड्या बहुत प्रमाणामध्ये थांबली असली तरी गंगाखेडची लढाई ज्या हिमतीनं आपण सगळ्यांनी हातामध्ये घेतलेली आहे, कारण बघा फार चांगले म्हणले आपल्याला तिथं मामाच म्हणले की हे जर काळ स्वभावावर म्हणले ह्याला जर आपण नाही काय केलं तर, बरोबर आहे. आणि म्हणून आता उद्या आपल्याची जी 15 तारखेची लढाई त्याच्यामध्ये सुद्धा आपण मोठ्या संख्येनं सहभागी होऊ. किमान टप्प्यावरती 2700च्या पुढे तरी हे सगळे कारखाने यावर्षी कसे जातील आणि पुढल्या वर्षीची रणनीती आपण नाटकर साहेब सगळे बसून कुठल्या मुद्द्यावर आपल्याला जनजागरण करायचं, कुठले मुद्दे आपण घ्यायचे, आपल्या ऊसाचा भाव किमान खर्चावर आधारित आपल्याला कसा चांगला मिळेल यासाठीचं सातत्यानं आपण बसू. कापूस सोयाबीनच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण येत्या काळामध्ये या सगळ्या बाबी आपण करू, हा सविस्तरपणे करू. एवढंच या प्रसंगी मी सांगतो. आपण आलात या सगळ्या चळवळीवर याला विश्वास ठेवलात, यापुढेही आपण एकत्र येऊ, असंच समन्वय संपर्क आपण आपसामध्ये ठेवूया आणि शेती, माती आणि शेतकऱ्याच्या लढाईसाठी आपण सातत्याने एकत्र येऊ आणि ही लढाई पुढे घेऊन जाऊ. पुन्हा एकदा या परिसरातल्या सगळ्या विविध राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात, सदन शेतकरी, वेगवेगळ्या व्यवसायामध्ये काम करणारे आपण सर्व शेतकरी यांचे मी खूप खूप आभार मानतो. आणि जसं पुणतांब्याचं प्रकरण कर्जमाफीचं सुरू झालं, तसं उसाच्या लढाईचं केंद्रबिंदू सुद्धा आपलं सिरसाळा हा परिसर आपला व्हावा आणि या ठिकाणाहूनच एक जिल्ह्याच्या आणि सगळ्या भागाच्या मराठवाड्याचं केंद्र सुद्धा होण्यास मला वाटते हरकत नाही. अशी आपली योग्य दिशेने आपण हे आंदोलन पुढे घेऊन जाण्यासाठी पुन्हा एकदा एकजूट होऊया.